नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
फुरसुंगीमधील शिवशक्ती चौकात गाड्यांची तोडफोड, एक आरोपी अटकेत. फुरसुंगी पोलीस स्टेशनच्या हद्दीत पुन्हा एकदा मध्यरात्रीच्या सुमारास गाड्यांची तोडफोड झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली असून स्थानिक नागरिकांच्या मध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. ही घटना फुरसुंगी येथील शिवशक्ती चौकाजवळील आरू विहार सोसायटीमध्ये घडली असून काही अज्ञात गुंडांनी पार्क केलेल्या वाहनांवर कोयत्यांसह हल्ला चढवून त्यांच्या काचा फोडल्या, तसेच सिमेंट ब्लॉक्स टाकून परिसरात दहशतीचं वातावरण निर्माण केलं. ही घटना मंगळवारी पहाटेच्या सुमारास घडली असून तोडफोडीनंतर संबंधित आरोपी तेथून पसार झाले. या घटनेनंतर परिसरातील नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली असून सुरक्षिततेबाबत चिंता व्यक्त केली जात आहे. विशेष म्हणजे गेल्या 6 महिन्यांत याच परिसरात ही दुसरी अशी तोडफोडीची घटना आहे. त्यामुळे हे कृत्य एखाद्या गुन्हेगारी टोळीचं असल्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. या संदर्भात शशिकांत गायकवाड यांनी फुरसुंगी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यांच्या तक्रारीनुसार पार्किंगमध्ये उभ्या असलेल्या चारचाकी आणि दुचाकी वाहनांवर धारदार हत्यारांनी वार करण्यात आले. काही गाड्यांच्या काचा पूर्णपणे फोडण्यात आल्या होत्या, तर काहींच्या बॉडीवर सिमेंट ब्लॉक्स फेकण्यात आले होते. यामुळे लाखोंचं नुकसान झाल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. फुरसुंगी पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि तपास सुरू केला. परिसरातील सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे एका संशयित युवकाला अटक करण्यात आली आहे. प्राथमिक तपासात तो रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याचं निष्पन्न झालं आहे. मात्र या प्रकरणातील इतर आरोपी अद्याप फरार असून त्यांच्या अटकेसाठी विशेष पथक तयार करण्यात आलं आहे. पोलीस सूत्रांनुसार या गुन्ह्याचे मूळ रेकॉर्डवरील गुन्हेगारांच्या वर्चस्ववादाशी संबंधित असण्याची शक्यता आहे. अशा टोळ्यांमध्ये पूर्वीही अशा प्रकारच्या हिंसक घटना घडल्याचं समोर आलं आहे. नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने पोलिसांनी घटनास्थळी गस्त वाढवली असून परिसरात अतिरिक्त बंदोबस्तही तैनात करण्यात आला आहे. फुरसुंगी पोलिसांकडून या गुन्ह्याचा अधिक तपास सुरू आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.